नेज येथील रिसॉर्टवरील डान्स पार्टीवर छापा, आठ महिलांसह चोवीस संशयितांवर गुन्हा दाखल. नेज तालुका हातकणंगले येथील रिसॉर्टवर उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंकी यांनी छापा टाकून परवाना नसताना डान्स पार्टी करणाऱ्या आठ महिला आणि सोळा पुरुष अशा चोवीस जणांना ताब्यात घेतलं. ही कारवाई सोळा जुलैच्या मध्यरात्री केली, परंतु पोलिसांनी या कारवाईची माहिती गुरुवारी दिली. या कारवाईबाबत कमालीची गोपनीयता पाळण्यात आली होती. याबाबतचा गुन्हा हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश हंकारे यांनी दिली. पोलिसांनी नोटीस देऊन त्यांना सोडून दिलं. फिर्यादीत म्हटले आहे की कुंभोज येथील वॉटर फिल्टर हाऊसच्या पाठीमागे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये सोळा जुलैच्या मध्यरात्री डान्स पार्टी सुरू असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंकी यांना मिळाली. त्यांनी फौजफाट्यासह रिसॉर्टवर छापा टाकला. रिसॉर्टच्या हॉलमध्ये साऊंड सिस्टीमच्या आवाजात डान्स करणाऱ्या आठ महिला आणि सोळा पुरुषांना त्यांनी ताब्यात घेतलं. यातील पंधरा पुरुष कराड जिल्हा सातारा तालुक्यातील आहेत. त्यांच्याविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल झालेल्या संशयितांमध्ये आदिल लक्ष्मण कोळी वय बेचाळीस राहणार मलकापूर तालुका कराड, लाडसाब सुलतान कोकणे वय बेचाळीस राहणार कराड, इम्तियाज मुबारक शेख वय बेचाळीस राहणार कडेगाव जिल्हा सांगली, रिसॉर्ट मालक अभिजित नरसिंह शिंदे वय छत्तीस राहणार इचलकरंजी, जगदीश कृष्णात पाटील वय चोवीस कोडोली तालुका पन्हाळा, अल्फाज कासिम शेख वय सव्वीस राहणार मलकापूर तालुका कराड, समीर नूर मोहम्मद मोमीन वय एकतीस राहणार कराड, विजय बिरू पुजारी वय सव्वीस राहणार मलकापूर तालुका कराड यांच्यासह चोवीस जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांना ताब्यात घेऊन नोटीस देऊन सोडण्यात आलं. हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक जावेद दबडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.